नमस्कार. कुलकर्णी कुटुंबियांच्या गणपती उत्सवात तुम्हा सर्वांचे स्वागत. यावर्षी आमची सजावटीची संकल्पना आहे मराठी अभिजात भाषा. कारण अर्थातच यावर्षी आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. भारतात ज्या 22 भाषा आहेत त्यातील केवळ 7 भाषांना हा दर्जा मिळाला आहे आणि मराठी ही त्यातील एक भाषा आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी काही निकष असतात. भाषेचे वय 1500 ते 2000 वर्षे असावे. भाषेला स्वतःचा असा समृद्ध आणि प्राचीन इतिहास असावा आणि भाषेचा विकास अर्थातच अखंडित असावा. हा दर्जा मिळाल्याचे फायदे काय? तर केंद्र सरकारकडून आपल्याला विशेष अनुदान मिळेल. मराठी भाषेच्या बोलींचा अभ्यास होईल, संशोधनं होतील, साहित्य संग्रह करणे अधिक सोपे जाईल, प्राचीन ग्रंथ अनुवादित होतील आणि ग्रंथालये सशक्त होतील. प्रत्येक भाषेची स्वतःची अशी काही वैशिष्ट्ये असतात. मराठी भाषेमध्येही अशा अनेक प्रादेशिक बोली आहेत. उदाहरणार्थ कोंकणी, वऱ्हाडी, अहिरणी, माळवणी, दक्षिणी. मराठी भाषेत देवनागरी लिपी वापरली जाते. मराठी भाषा ही संस्कृत प्रचूर असली तरी तिने लोकसंग्रहातून नवीन शब्द आत्मसात केले आहेत. उदाहरणार्थ उर्दू, इंग्रजी, हिंदी, पोर्तुगीज ह्यातील अनेक शब्द मराठीत रुळले आहेत. विंदा करंदीकर, कुसुमाग्रज, वि. स. खांडेकर आणि भालचंद्र नेमाडे अशा 4 मराठी साहित्यिकांना आजवर ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. प्रत्येक भाषेच्या साहित्यामध्ये काही स्थित्यंतरे असतात. मराठी भाषेच्या साहित्यात 4 कालखंड आढळतात. कालखंड पहिला, प्राचीन व संत काव्यकाळ. लीळाचरित्र हा मराठीतील पहिला ग्रंथ होय. त्यानंतर संत वाङ्मयामुळे मराठीला खरी समृद्धी मिळाली. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी मराठीत आणली. संस्कृतमध्ये जखडलेले ज्ञान मराठी भाषेत आले. पुढे नामदेव, तुकाराम, एकनाथ, चोखामेळा ह्या सर्वांनी अभंग, ओव्या, भारुडे, कीर्तन ह्याद्वारे भक्तीचा आणि समतेचा संदेश पोहोचवला. 16व्या शतकात शिवकालीन साहित्यातून पोवाडे, बखरी, रामदास स्वामींचे लेखन उदयास आले. त्यानंतरचा पुढचा कालखंड म्हणजे सुधारणा काळ.
साहित्य समाजपरिवर्तनाचे व स्वातंत्र्य लढ्याचे साधन बनले. जातीभेद, स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह ह्यावर भर देण्यात आला. विवेकवाद, विज्ञाननिष्ठा, मानवतावादाचा प्रभाव पडला. निबंध, आत्मचरित्र, प्रबोधनात्मक साहित्य असे नवीन साहित्य प्रकार रुळू लागले. महात्मा फुले, टिळक, आगरकर, सावरकर हे ह्या काळात लिहू लागले. तिसरा कालखंड स्वातंत्र्य उत्तर काळ, अर्थातच 1947 नंतर. स्वातंत्र्यप्रेमाबरोबर व्यक्तीचे अंतर्मन, भावना, संघर्ष साहित्याच्या केंद्रस्थानी आला. नवीन प्रतीके, बोलीभाषेचा वापर, आधुनिक प्रयोगशीलता, स्त्री अनुभव व दलित साहित्याचा उदय ह्याच काळात झाला. ग्रामीण जीवन, शोषण, विषमता ह्याचे चित्रण झाले. ह्या काळातील प्रमुख साहित्यिक वि. वा. शिरवाडकर, वि. स. खांडेकर, पु. ल. देशपांडे, दया पवार, नामदेव ढसाळ. त्यानंतरचा चौथा कालखंड आधुनिक व उत्तराधुनिक, अर्थातच 1990 नंतर. जागतिकीकरण, तंत्रज्ञान, आर्थिक आणि सामाजिक बदलांचे प्रतिबिंब साहित्यात उमटले. महानगरी जीवन, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, सामाजिक आरोग्य हे विषय हाताळले जाऊ लागले. पुढे डिजिटल साहित्याची निर्मिती झाली, अर्थातच blog, ebook, podcast. Bhalchandra Nemade, Nagnath Kotapalle, Achyut Godbole हे या काळातील प्रमुख लेखक होय. थोडक्यात मराठी साहित्य संतवाङ्मयातील भक्तिभावापासून ते आजच्या डिजिटल व पोस्ट मॉडर्न साहित्यापर्यंत प्रवास करत आले आहे. प्रत्येक कालखंड सामाजिक राजकीय बदलांचे प्रतिबिंब ठरला आहे. आता आपण मराठी वाचक म्हणून, मराठी भाषिक म्हणून काय करू शकतो? आपल्या घरांमध्ये, आपल्या मुलांमध्ये ही वाचनाची संस्कृती आपण रुजवू शकतो. वाचाल तर वाचाल हा मंत्र आपल्या मुलांना आपण शिकवू शकतो. कुणालाही भेटवस्तू देताना बालसाहित्य किंवा इतर कथा, कादंबरी, पुस्तके विकत घेऊ शकतो. जर असे छोटे छोटे प्रयत्न झाले तरच मराठी भाषेचा आणि साहित्याचा प्रवाह हा अखंडित राहील आणि तो राहू दे हीच आपण आपल्या बाप्पाचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.